आला नाही तर अधिकारी आला त्याचं काय करायचं ते आपण बघू बोगसच आहे तो मॅनेज करून आलाय त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे त्याला कुठलाही अनुभव नाही आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेवलला इन्क्वायरी लावलेली आहे का तुमचं नियंत्रण ह्या कामावर कोण ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा कोण होता तिथं आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्यूअस कंटिन्युअस त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता तुम्हाला असं कोणतीही परिस्थिती भेटणार नाही आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत बघा एक मिनिट साहेब हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही तुमच्या ड्रेनेज आहे हा आम्ही काय नाही संभाजी बोलतो संभाजी तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे कामावर असता तर एवढं पाण्यात काम करून दिला असता का तुम्ही तुम्ही आप, काम करून दिला असता का तुम्ही आप, काम करून दिला असतं का आपण तसं खराब काम करून तुमचं काम करून बदल्या करून जाता पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत ड्रेनेज लाईन होणार नाही तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणीवायझर आहे दाखवा ना कुठे मग आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू सकाळी या आपण दोघं जाऊन पाहू तुमचं आता पण काय गोट्या खेळत होता का नहीं, नहीं, नहीं। अरे हे फोटो काय बावड लोक आहेत का नाही नाही सर ही काय वेळी लोक आहेत का, का? खिशात काढ हात काढाली लय शहाण काम करतोय तू इथं मिजाज खोर तू बनू नको तुला सांगतोय या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेले हे खराब क्वालिटीचं झालंय हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील इथे यांना राहायचे त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कं, कुठलाही कन्सल्टंट तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं जा काम झालं बरं हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त अहंकार आती दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडं हे असले काम चुकार असतील ना डायरेक्ट शेण थापा यांच्याशी